श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या 10 एप्रिलला श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे आणि या प्रकट दिनानिमित्त जर आपण काही सेवा केली तर ती सेवा खूप फलदायी ठरत असते. या ज्या काही 21 दिवसामध्ये किंवा 11 दिवसामध्ये आपण जी काही सेवा करत असतो, अगदी 5 मिनिटाची का होईना सेवा, पण त्या सेवेचं फळ हे आपल्याला 100% मिळतंच. त्यामुळे आपण या काळामध्ये सेवा ही आवर्जून करायची आहे. तर आता प्रत्येकाला सेवा करणे शक्य होत नाही, कारण की कुणाच्या घरात लहान बाळ असतं तर कुणाला ऑफिससाठी बाहेर जावं लागतं. भरपूर अडचणी अडथळे हे आयुष्यामध्ये असतात. तर आपल्या आयुष्यातील हे अडचणी अडथळे संकटे दूर होण्यासाठीच आपल्याला सेवा करायची आहे. जेव्हा आपण सेवा करू तेव्हाच आपल्याला त्या सेवेचं फळ हे मिळणार आहे. मग ज्यांच्याकडे वेळ नाही त्यांनी 5 मिनिटाची स्वामी महाराजांची कोणती सेवा करावी याबद्दलची माहिती मी आज तुम्हाला देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. आता ही जी काही सेवा आहे ती तुम्ही 21 दिवसाची करू शकता किंवा 11 दिवसाची केली तरी पण चालेल. 21 दिवसाची सेवा करत असाल आणि जर तुम्हाला मध्ये मासिक धर्म आला किंवा जर सूतक असले तर आपण तेवढे दिवस स्किप करायचे आहे आणि त्यानंतरचे पुढचे दिवस तुम्हाला काउंट करायचे आहे. मग जर तुमचे 5 दिवस वाया गेले तर पुढे 5 दिवस तुम्ही एक्स्ट्रा काउंट करायचे आहे. अशा प्रकारे तुम्ही 21 दिवसाची किंवा 11 दिवसाची सेवा ही करायची आहे. अत्यंत साधी आणि सोपी सेवा आहे. तर आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांची आरती करायची आहे. फक्त 5 मिनिटाची ही सेवा तुम्हाला रोज सायंकाळी 5 मिनिटे श्री स्वामी समर्थ महाराजांची आरती करायची आहे आणि स्वामी महाराजांना नैवेद्य अर्पण करायचा आहे. आता नैवेद्य गोडाधोडाचाच नैवेद्य बनवला पाहिजे का, असं काहीही नाही. तुम्ही रोज जे स्वयंपाकामध्ये बनवता, मग भाजी पोळी का असेना, तो नैवेद्य देखील तुम्ही स्वामी महाराजांना अर्पण केला तरी पण चालेल. फक्त आपल्याला 3 नियम ठेवायचे आहे. ते म्हणजे एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा, दुसरा म्हणजे आपल्याला स्वामी महाराजांची आरती करायची आणि तिसरं म्हणजे आपल्याला नैवेद्य अर्पण करायचा. ही 5 मिनिटाची सेवा आहे. या सेवेसाठी जास्त वेळ आपल्याला द्यायची गरज नाही. मग रोज सायंकाळी किंवा अगदी सकाळी जरी तुम्ही ही सेवा केली तरी पण चालेल, किंवा सकाळी आणि सायंकाळी दोन्ही वेळेस शक्य असेल तर दोन्ही वेळेस देखील तुम्ही ही सेवा करू शकता. तुम्हाला जर नैवेद्य अर्पण करणे शक्य नसेल तर अगदी तुम्ही खडी साखर अर्पण केली तरी पण स्वामी महाराज ते आपली स्वीकारतच असतात. आणि मनामधून आपल्याला ही भीती काढून टाकायची आहे की मी ही सेवा केल्याने खरंच मला याचे फळ मिळेल का, असे आपल्याला म्हणायचे नाही. तर मनामध्ये जर सकारात्मकता असेल आणि स्वामींवरती तुमची जर श्रद्धा असेल ना, तर सर्व काही व्यवस्थितच होईल आणि तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती देखील पूर्ण होईल. जेव्हा आपण स्वामी महाराजांची आरती करू आणि नैवेद्य त्यांना अर्पण करू तेव्हा आपल्याला तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती आपल्याला रोज स्वामींना सांगायची आहे. मग 21 दिवसाची सेवा करत असाल तर 21 दिवस आपल्याला रोज आपल्या इच्छेबद्दल स्वामी महाराजांना सांगायचं आहे किंवा 11 दिवसाची सेवा करत असाल तर 11 दिवस देखील आपल्याला रोज स्वामी महाराजांना आपल्या इच्छेबद्दल सांगायचं आहे. कोणत्याही परिस्थितीत मनाचा तोल जर ढासळत असेल ना तर श्री स्वामींचे नाव घेऊन स्वतःशी संवाद करा. मला माहीत आहे की माझ्या श्री स्वामींनी माझ्यासाठी योग्य असेल ती योजना केली आहे. मी श्री स्वामी समर्थ महाराजांकडे प्रार्थना करते की तुम्ही ठरवून दिलेल्या मार्गावर चालण्यासाठी मला सद्बुद्धी द्या, योग्य वेळेची वाट बघण्यासाठी सहनशीलता द्या, त्याआधी शेवटी योग्य वेळ समजण्यासाठी मला ज्ञान द्या. श्री स्वामींची लीला अपरंपार आहे. फक्त मनापासून श्रद्धा व विश्वास ठेवा. श्री स्वामी सदैव आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. त्यांच्या अस्तित्वाची जाणीव तुम्हाला देखील एक दिवस नक्कीच होईल. आता ही झाली आरतीची सेवा. तर ज्यांना ही सेवा करणे शक्य नसेल तर त्यांनी आपल्याला tarakmantraची सेवा करायची आहे. आता tarakmantraची सेवा केल्यामुळे काय होणार आहे तर आपली सर्व संकटे, जी काही संकटे आपल्यावरती आलेली आहे किंवा जी काही संकटे येतात ती संकटे आपली दूर होणार आहे. तसेच तुमच्या मुलांची अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये, प्रत्येक क्षेत्रामध्ये फक्त आणि फक्त tarakmantra म्हटल्यामुळे त्यांची प्रगती होणार आहे. फक्त आपण रोज tarakmantra म्हणत असतो, पण त्यासोबत आपल्याला एक उपाय करायचा आहे. तर तो उपाय कसा करायचा? तुम्ही अगदी 11 वेळा tarakmantra म्हणायचा आहे किंवा 21 वेळा शक्य असेल तर 21 वेळा देखील म्हणू शकता. आपल्याला एक ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे. तर ग्लास भरून पाणी घेतल्यावरती आपल्याला प्रथम देवापुढे बसायचं आहे, स्वामी महाराजांपुढे बसायचं आहे. एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. शुद्ध तूप नसेल तर तिळाच्या तेलाचा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित केला तरी पण चालेल. त्यानंतर आपण जो काही ग्लास घेतलेला आहे त्यावरती आपल्याला हात ठेवायचा आहे. तर उजवा हात आपल्याला त्या ग्लासावरून ठेवायचा आहे आणि आपल्याला स्वामी महाराजांचा tarakmantra म्हणायचा आहे. आता tarakmantra आपण 11 वेळा म्हणायचा आहे आणि अगदी मनापासून म्हणायचं आहे. म्हणजे एखादी गोष्ट आपण जेव्हा श्रद्धेने करत असतो ना, त्याचं फळ हे आपल्याला निश्चितच मिळत असतं. आपण tarakmantra म्हणत असताना आपल्या मनामध्ये कोणतेही वाईट विचार हे येऊ द्यायचे नाही. आणि तसेच तुम्ही या अगोदर संकल्प करून देखील ही सेवा करू शकता. अगोदर संकल्प करताना म्हणायचे आहे की मी रोज 21 दिवस तारक मंत्राची सेवा करणार आहे. तुम्हाला संकल्प कसा करायचा याबद्दलचा व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवरती आहे, तो देखील तुम्ही बघू शकता. आपण संकल्प करून झाल्यानंतर फक्त आपल्याला पहिल्याच दिवशी संकल्प करायचा आहे. त्यानंतर तारक मंत्राची आपण सेवा करायची आहे. tarakmantra 11 वेळा म्हणून झाल्यानंतर आपण जे काही पाणी बनवलेलं आहे ते आपलं पाणी म्हणजे साक्षात स्वामी महाराजांचा त्यामध्ये आशीर्वाद असणार आहे आणि ते आपल्यासाठी तीर्थ आहे. तर आता हे जे काही पाणी आहे ते आपल्याला सर्वांना ग्रहण करायचं आहे. आपल्या घरामधील मुले असो किंवा मोठे व्यक्ती असो, सर्वांना हे पाणी थोडं थोडं ग्रहण करायला द्यायचं आहे. यामुळे स्वामी महाराजांचा आपल्याला आशीर्वाद मिळेल व आपल्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये यश हे नक्कीच मिळेल. तसेच थोडंसं जे काही उरलेलं पाणी आहे ते आपल्याला घरामध्ये शिंपडायचं आहे.
घरामधील चारही कोपऱ्यांमध्ये, अगदी बेडरूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये, गॅलरीमध्ये देखील आपल्याला हे पाणी शिंपडायचं आहे. यामुळे काय होईल तर आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा असेल तर ती नकारात्मक ऊर्जा दूर होईल व घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. आपल्या घरामध्ये भरपूर वेळा कोणी ना कोणी येत असतं, मग शेजारी असो किंवा नातेवाईक असो, प्रत्येकालाच आपल्याबद्दल चांगले वाटेल असे नाही. मग त्यांच्यामध्ये असणारी जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती आपल्या घरामध्ये कुठेतरी संचार करत असते आणि तिचाच प्रभाव आपल्या मुलांवरती, पतीवरती पडत असतो आणि मग आपल्या घराचीच प्रगती कुठेतरी खुंटत असते. तसेच आपल्या घरामध्ये जर काही अडगळीच्या वस्तू असतील किंवा बंद पडलेल्या वस्तू असतील त्यामधून देखील नकारात्मक ऊर्जा येत असते. आपण बाहेरून काही वस्तू आणतो त्यामधून देखील नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. तर ही जी काही नकारात्मक ऊर्जा जर दूर झाली ना तर आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी नक्कीच येईल. घरामध्ये पैसा देखील स्थिर राहील व मुलांचे जे काही आजारपण चालू आहे, सतत आजारी पडणे किंवा मुलांच्या अभ्यासात लक्ष न लागणे, नोकरीत यश न मिळणे, या सर्व समस्या नक्कीच दूर होतील. मग तुम्हाला ही जी काही सेवा आहे ती रोज 21 दिवस करायची आहे. ही सेवा करण्यासाठी आपल्याला जास्त काहीही वेळ द्यायची गरज नाही. फक्त आपल्याला रोजच्या जीवनातील 5 मिनिटे हे स्वामी महाराजांसाठी काढायचे आहे आणि आपण ते 5 मिनिटे नक्कीच आपल्या आयुष्याचं कल्याण व्हावं यासाठी काढूच शकतो. आणि ज्यांना असे तारक मंत्राचे तीर्थ बनवणे शक्य नसेल तर त्यांनी रोज श्री स्वामी समर्थ महाराजांचा tarakmantra म्हणायचा आहे किंवा स्वामी महाराजांचे जरी नामस्मरण केले तरी स्वामी महाराजांचा आशीर्वाद हा आपल्याला मिळतच असतो. व्हिडिओ आवडला असेल तर श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. धन्यवाद.